राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय अजितदादा पवार व खासदार सुनील तटकरे साहेब यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक सोलापूर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शहर जिल्हा. गुरुपौर्णिमेचा सण सर्वत्र मोठ्या उत्साहात व भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. धाराशिव जिल्ह्यामधील श्रीक्षेत्र मेडसिंगा येथील समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर वारकरी शिक्षण संस्था येथे बाबांच्या मंदिरावर विविध धार्मिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. प्रारंभी हरिभक्तपरायण ज्ञानेश्वर माऊली महाराज व प्रतिभाताई सूर्यवंशी यांच्या हस्ते रावसाहेब बाबा यांच्या मूर्तीचं पूजन करण्यात आलं. त्यानंतर हरिभक्तपरायण प्रतीक महाराज व प्रियांका यांच्या हस्ते नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर अनेक गुरुभक्तांनी बाबांच्या मूर्तीचं दर्शन घेतलं. त्यानंतर हरिभक्तपरायण दादा महाराज यांनी आपल्या मनोगतात गुरुपौर्णिमेचं महत्त्व विशद करताना सर्व श्रोत्यांना खिळवून ठेवलं. याप्रसंगी असंख्य हरिभक्तपरायण, अनेक नामांकित कीर्तनकार तसंच समर्थ सद्गुरू रावसाहेब बाबा पाटील एकंबीकर वारकरी फडातील मंडळी उपस्थित होते.
चा खूप मोठा आपल्यावर उपकार ज्यांनी केलेले आहेत असे त्यांचा उत्सव आपण गुरुपौर्णिमेच्या निमित्ताने या ठिकाणी संपन्न करत आहोत. मगा मगाशी बोलताना वामन महाराज गणेश महाराजांच्या बोलण्यातून आलं की बाबांनी आपल्यावर उपकार केले, पण आपण त्यांच्यासाठी काय, किती वेळ देतोय, आपण काय करतोय, त्यांच्या तीन कार्यक्रमासाठी आपण जातोय का? त्याच्यापैकी एक गुरुपौर्णिमा, दोन कार्तिकी वारी आणि तीन अखंड हरिनाम सप्ताह. आणि या निमित्तानं आपल्याला सगळ्याला एकत्र येता येतोय, एकत्र भेटता येतोय, सुखा गुणा सुखादुःखाच्या गोष्टीवर चर्चा करता येते. परंतु आपण येतोय का त्याच्यावरती प्रश्न उपस्थित केला. वामन महाराजांनी मला काही सूचनाही केलेल्या आहेत की कुणाकडून काय करून घ्यायचं.
मी सगळ्यांना सांगत असतो की पहिले पंधरा दिवस आम्ही विद्यार्थ्याचं निरीक्षण करतोय. हे साळुंके कसा बोलतो, किती चढ उतार करतो हे मी गेल्या वर्षीपासूनच सांगतोय. रामला आज बोलण्यासाठी खरंच सरांनी उत्स्फूर्त केलं, कारण राम हा उत्कृष्ट गायक आहे, परंतु त्याला त्या गायकीमध्ये थोडंसं वक्तृत्व येतंय का बघण्यासाठी सरांनी त्याला प्रेरित केलेलं आहे. रामला बोलायला लावलं, राम बोलू पण शकतोय. म्हणून कोणात कोणती सुप्त शक्ती आहे, गुप्त गुण आहे, त्याला आम्ही फक्त पुश करण्याचं काम करतोय, पुढे ढकलण्याचं काम गुरुवारी बाबांच्या कृपा आशीर्वादानं करत आलेलो आहोत. मी पुन्हा सगळ्या पालकांचं, आई वडिलांचं, या विद्यार्थ्याच्या आई वडिलांचं ऋण व्यक्त करतोय की तुम्ही माझ्यावर विश्वास टाकून ही लेकरं माझ्याकडे पाठवलेली आहेत.
त्या चरित्राचा, त्यांच्या जीवनाचा थोडा उल्लेख करणं आज थोडं क्रमप्राप्त आहे. तर व्यास मुनी हे ऋषी वशिष्ठांचे पुत्र शक्ती व ऋषी शक्तींचे पुत्र पराशर यांचे पुत्र व्यास, म्हणून त्यांना पराशर व्यास असेही म्हणले जाते. तर माता सत्यवती म्हणजेच की मत्स्यगंधा यांचे व पराशर ऋषींचे पुत्र व्यास यांचा जन्म एका बेटावरती झाला आणि त्याच बेटावरती तपश्चर्या तपसाधना करून ज्ञानप्राप्ती करून घेतली व ते वर्णाने कृष्णवर्णीय असल्यामुळे त्यांना कृष्ण द्वैपायन व्यास असेही म्हटले जाते. तर या व्यास ऋषींनी, व्यास मुनींनी महाभारत असेल, चार वेद असतील किंवा अठरा पुराण असतील, या सर्व ग्रंथांचा, सर्व वेदांचा, सर्व ज्ञानकोशांचा निर्मिती करून या जगाला, या आपल्या पृथ्वी लोकाला ज्ञानाचा हा सागर प्राप्त करून दिलेला आहे. तर काय झालं वामन महाराज की व्यासांनी सतरा पुराणांची निर्मिती केली आणि सतरा पुराणांची एवढ्या भव्य दिव्य अशा ज्ञानाची निर्मिती केली तरीही व्यास मुनींना जो आत्मसमाधान, आत्मशांती पाहिजे होती ती काय साध्य झाली नाही. मग ते विचारात होते की बाबा आता काय करावं, आणि अशा विचारात असतानाच त्यांना नारद मुनींची भेट घडली. तर नारद मुनींची भेट घडल्यानंतर नारद मुनींनी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही एवढे मोठे ऋषी, एवढ्या तुम्ही चार वेदांची, सतरा पुराणांची निर्मिती केली, तरीही असे अस्वस्थ रूपात का बसलेले आहात? तर त्यानंतर आपली जी मनाची व्याकुळता आहे ती व्यासांनी नारद मुनींना सांगितली. तर नारद मुनी म्हणाले की मी तुम्हाला एक थोडक्यात सांगून जातो, बघा पटलं तर काय त्याच्यावर तयार करता आलं तर बघा. तर एकदा काय झालं की ब्रह्मदेव आणि ब्रह्मदेवाचे जे मुलं, जे ब्रह्मदेवांचे पुत्र होते सनकादिक, तर यांचा एकदा संवाद चालू होता आणि संवाद चालू असताना या सनकादिकांनी, या ऋषींनी ब्रह्मदेवाला प्रश्न केला की चित्तामध्ये विषय का विषयामध्ये चित्त असते, तर याची तुम्ही आम्हाला सोडवण करून द्यावी. तर ब्रह्मदेवालाही प्रश्न पडला की बाबा आता याचं उत्तर कसं द्यावं. तर ब्रह्मदेवानी प्रभू विष्णूचा धावा केला आणि प्रभू विष्णूंनी ब्रह्मदेवाची अडचण सोडवण्यासाठी हंस रूपाने आले आणि हंसरूपी ब्रह्मा सांगे हरी चतुश्लोकीचारी भागवत. आणि हा चतुश्लोकी भागवत भगवान विष्णूंनी ब्रह्मदेवाला सांगितला आणि तो चतुश्लोकी भागवत ब्रह्मदेवाने नारदांना सांगितला आणि नारदांनी व्यासांना सांगितला आणि तो चतुश्लोकी भागवत अठरा हजार ओव्यांमध्ये, अठरा हजार श्लोकांमध्ये शब्दबद्ध करून अठरावं पुराण भागवत व्यासांनी लिहिलं. कृष्ण कृष्णांच्या लीला असलेला हा भागवत लिहून या अठरा पुराणांची निर्मिती या व्यासांनी केलेली आहे आणि या जगाला ज्ञानाचा अध्ययनाचा मार्ग देऊन या पूर्ण जगाचे गुरु हे व्यास ऋषी ठरलेले आहेत. आणि तेव्हापासून व्यासोच्चिष्टी जगत वर्म म्हणजे काय, तर या जगाचं वर्म या व्यासांच्या उच्चारणातून भेटलेलं आहे. म्हणून हे व्यास ऋषींचा जन्मदिवस गुरुपौर्णिमा म्हणजे या जगाचे गुरु म्हणून आज आपण साजरा करतो. मग गुरूंची का पौर्णिमा का साजरी करायची? तर भले ही हा तीन शब्दांपासून बनलेला गुरु शब्द असेल, पण ब्रह्मा विष्णू महेश आणि या पूर्ण जगाचं सार या गुरु शब्दात लपलेला आहे. मग ठीक आहे, मी सांगितलं, महाराजांनी सांगितलं की गुरु करावा, गुरु करावा, पूर्ण जगाचं सार या गुरुमध्ये लपलेला आहे. हे ठीक आहे, आम्ही मानवांनी सांगितलं, पण हे पटण्यासाठी प्रत्येक अवतारामध्ये भगवान विष्णूने सुद्धा गुरु केलेला आहे. मत्स्य अवतारातील मांधात असतील, कच्छ अवतारात सहजानंद असतील, वराह अवतारात कंक ऋषी असतील, नंतर नरसिंह अवतारात दुर्वास ऋषी असतील, वामन अवतारात स्वतः ब्रह्मदेव असतील, परशुराम अवतारात शंकर, राम अवतारात वशिष्ठ आणि कृष्ण अवतारात संदीपानी मुनी असतील. तर प्रत्येक अवतारात अहो ह्या जगाचा तिन्ही लोकाचा स्वामी असणारा तो परमात्मा, ज्याला आपण आपण सर्वाची माऊली बाप म्हणतो, तर त्या परमात्म्याला सुद्धा गुरु करावा लागला आणि त्या नंतरच त्यांच्या अवताराचं कर्म त्यांना करता आलं. असं हे अनन्यसाधारण महत्व प्रभू विष्णूंनी सुद्धा आपल्याला गुरूंचं सांगितलेलं आहे. तर श्री गुरु कोणाला म्हणावं, गुरु कोणाला म्हणावं, तर शास्त्रामध्ये वेदामध्ये हे गुरूंची थोडक्यात व्याख्या सांगितलेली आहे.
की जो परमार्थ या तत्वामध्ये लीन झालेला आहे, परमार्थ या तत्वामध्ये ज्याचं ध्यान लागलेलं आहे आणि हे परमार्थ तत्व त्याचं परमतत्व असून या परमतत्वामुळे परिपूर्ण पापाचा ज्याचा नाश झालेला आहे असा तो महापुरुष श्री गुरु म्हणून ओळखता यावा. आणि या श्री गुरूंचे लक्षण वामन महाराजांनी सांगितलेले आहेत, ते काय मी आता सांगत बसत नाही. तर अशा श्री गुरूंच्या सावलीखाली, अशा श्री गुरूंच्या हाताखाली वाढल्यानंतर, गेल्यानंतर काय होतं तर मोक्षाची प्राप्ती होती. तर इथे जमलेले जे सगळे शिष्यवृंद आहेत ते श्री हरिभक्त परायण सद्गुरू रावसाहेब बाबा एकंबीकर यांचे शिष्य जमलेले आहेत.
Lokdarshan Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू नका.